नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आपण सगळे बाप्पांना खूप प्रेमाने घरी आणणार आहोत, पण बाप्पा घरी आणताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण देव म्हणजे अतिथी. ते आपल्या घरी आले म्हणजे त्यांचं स्वागत, सेवा सगळं आपण मनापासून केलं पाहिजे की नाही? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की गणपती आणताना कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत. सर्वात प्रथम घराची स्वच्छता करायला पाहिजे. जिथं देव ठेवणार आहोत आपण, जिथे गणपती बाप्पांना बसवणार आहोत, ती जागा मंदिरासारखी असावी. जसं आपण एखादा पाहुणा येणार म्हटलं की घरा घर कसं आवरतो, तसंच गणपतीच्या स्वागतासाठी घर नीट स्वच्छ करावं. धूळ, जाळी, कोळी, कचरा काहीही राहू देऊ नका. स्वच्छतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गणपतीची मूर्ती आपण शक्यतो मातीची घ्यावी, कारण ती पर्यावरणपूरक आहे. माती म्हणजे आपल्याला पुन्हा निसर्गात मिसळता येतं. रंगीत प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे नदी, समुद्र प्रदूषित होतात, म्हणून शक्यतो साधी मूर्तीची, मातीची सुंदर मूर्ती घ्यावी. मूर्ती घेताना तिचं मुख शांत, प्रसन्न, आशीर्वाद देणारं असावं याकडे लक्ष द्या. गणपतीची मूर्ती घरी आणताना ती डोक्यावर, खांद्यावर किंवा हातात घेऊन यावी. कपड्यात गुंडाळून प्रेमाने, आदराने आणावी. मूर्ती आणताना घरच्यांनी टाळ, झांजा, ढोल, ताशे, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करावा. ही फक्त शिस्त नाही, ही एक भक्तिभावाची परंपरा आहे. मूर्ती आणताना मनात कुठलाही राग, मत्सर किंवा अशुद्ध विचार ठेवू नका, कारण त्या क्षणी आपण देवाला घरी नेत असतो. गणपती आणताना शक्यतो घरच्यांनी शुभ रंगाचे कपडे घालावेत, जसे की पिवळा, केशरी, लाल हे रंग सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. काळे, गडद किंवा अशुभ रंग टाळावेत. बाप्पांचं स्वागत करताना आपण स्वतःही शुभ्रतेत दिसायला हवं. गणपती घरात आणल्यावर पहिलं स्वागत दारातच होतं. उंबरठ्यावर आरती करावी, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा व्हाव्यात. घरातील स्त्रिया आरती घेऊन गणरायाचं स्वागत करतात. जसं पाहुण्यांचं आपण दाराशी स्वागत करतो, तसंच गणपतीचंही स्वागत करावं. गणपती येण्याआधी त्यांचे सिंहासन किंवा मंडप तयार ठेवावा. तो स्वच्छ सुबक सजवावा. त्यावर पाट ठेवून रांगोळी, अक्षदा, हळद कुंकू लावावं. गणपतींची बसण्याची जागा नीट पवित्र ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे.
गणपतींना आपण देव मानतो, पण त्याचबरोबर ते घरचेच आहेत असंही वाटलं पाहिजे. त्यांना अतिथी समजून त्यांचं मनापासून स्वागत केलं पाहिजे. बाप्पा घरी आले म्हणजे आनंद, समाधान, ऐक्य घरात येतं. म्हणून सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे हसतमुखाने बाप्पाचं स्वागत करावं. गणपती घरात आल्यावर लगेच गणेश मंत्राचा जप करावा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा जप करता येईल. आरती करून प्रसाद घ्यावा. गणपतींच्या आगमनाच्या क्षणी घरात मंगलध्वनी व्हावा असा भाव ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती आणताना मन स्वच्छ असावं. देव मूर्तींमध्ये नसतात असं नाही, पण ते देव आपल्या भावनेत जास्त असतात. आपण भक्तिभावाने, प्रेमाने बाप्पांना आणलं तर ते खऱ्या अर्थाने आपल्या घरी येतात. बाहेरची चमकधमक, मोठेपणा याला फार महत्त्व नाही, पण महत्त्व आहे ते आपल्या शुद्ध भावनेचं, शुद्ध भावनेला. गणपती आणताना सगळ्या कुटुंबाने सहभागी व्हावं. कोणी मूर्ती घेऊन येईल, कोणी आरती करेल, कोणी मंडप सजवेल, पण ही सगळी कामं मिळून केल्याने घरात ऐक्य वाढतं. खरं तर बाप्पा आपल्याला हेच शिकवतात, एकत्र राहा, आनंदित राहा. तर भक्तांनो, आपण इतकं बोललो की गणपती आणताना काय करायचं. आता मी तुम्हाला एक कथा सांगते जी आपल्याला शिकवेल की बाप्पा घरी आणताना खरा भाव कोणता असावा. ही गोष्ट आहे एका खेड्यातल्या साध्या शेतकऱ्याची. त्या शेतकऱ्याचं नाव होतं गोविंद. तो फार श्रीमंत नव्हता. रोज शेतात काम करायचा, घरी साधं जेवण असायचं, कपड्यांना फारशी चमक देखील नव्हती. पण एक गोष्ट मात्र त्याच्यात नक्की होती, त्याचं मन गणरायांच्या भक्तीत अगदी वेडं होतं. गावातला गणपती उत्सव आला की सगळे मोठमोठ्या मूर्त्या बसवत, सजावट करत. गोविंद मात्र आपल्या छोट्याशा झोपडीतल्या कोपऱ्यात लहानशी मातीची मूर्ती ठेवायचा. मूर्ती खूप साधी होती, पण ती असताना तो ज्या भावनेने आणायचा ना, ती भावना पाहून गावकरीही थक्क व्हायचे. एका वर्षी गोविंदने ठरवलं, यावर्षी मी बाप्पांना घरी आणणारच. पण त्याच्याकडे मूर्ती घेण्यासाठी पुरेसे पैसे देखील नव्हते. तो बाजारात गेला तर तिथे मोठमोठ्या मूर्ती रचलेल्या होत्या. प्रत्येक मूर्तीची किंमत खूप जास्त होती. गोविंदकडे तितके पैसे नव्हते. मग तो थोडा भिन्न आणि नाराज होऊन घरी परतला.
त्या रात्री तो देवापुढे बसला आणि म्हणाला, बाप्पा, मला तुमचं स्वागत करायचं आहे, पण माझ्याकडे पैसा नाही. मी गरीब आहे, पण माझं मन तुमच्यासाठी श्रीमंत आहे. असं म्हणत तो झोपी गेला. पुढच्या दिवशी तो शेतात काम करत होता. त्याचं लक्ष गेलं की ओसरीवर मातीचा एक गोळा पडलेला आहे. त्याला वाटलं, ही माती खूप पवित्र आहे, हीच माझ्या गणरायांची मूर्ती बनेल. त्याने ती माती उचलली, स्वतःच्या हातांनी लहानशी मूर्ती घडवली. डोळ्यांना काजळी लावली, कपाळावर थोडा कुंकू लावला आणि म्हणाला, गणपती बाप्पा मोरया. मंडळी, त्या क्षणी त्याला जाणवलं की मूर्ती उजळली, जिवंत झाली. बाप्पांनी जणू त्याला हसून आशीर्वाद दिला आहे असं. तो दिवस आणि गावातल्या लोकांची दृष्टी बदलली. लोकांनी पाहिलं, सजावट, मोठेपणा, पैशांची उधळण यापेक्षा शुद्ध भावना महत्त्वाची असते. गोविंदच्या छोट्या झोपडीत बाप्पा जेवढ्या आनंदाने बसले होते, तेवढे कदाचित कोणाच्याही मोठ्या मंडपात बसले नसते. तर भक्तांनो, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? आपण बाप्पांना घरी आणताना मूर्ती किती मोठी आहे, मंडप किती छान सजवला आहे, फटाके किती उडवले याला काहीच महत्त्व नाही. महत्त्व आहे ते आपल्या मनाच्या भावनेचं. जर आपण श्रद्धेने, भक्तीने, स्वच्छतेने बाप्पांना आणलं तर ते आपल्या घरात कायम सुख समाधान देऊन जातात. तर भक्तांनो, तुमच्या घरात बाप्पा किती दिवस बसतात? एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस की दहा दिवस? मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, इतकं छान गणपती बाप्पांचं आगमन आपण पाहिलं, त्यांचं पूजन कसं करायचं, कोणत्या गोष्टी टाळायच्या आणि कोणत्या गोष्टी केल्या तर बाप्पा प्रसन्न होतात हेही जाणून घेतलं. खरं तर गणपती आणणं म्हणजे केवळ मूर्ती आणणं नाही, तर आपल्या घरात आनंद, शांती आणि प्रेम आणणं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप्पा फक्त दुर्वा, मोदक किंवा फुलं यावर खुश होत नाहीत. ते खुश होतात आपल्या भक्तीवर, आपल्या मनातील प्रामाणिक भावनेवर. आपण खरं मनापासून त्यांचं स्वागत केलं तर बाप्पा आपल्या जीवनात नेहमीच सुख समाधानाचा वर्षाव करतात. चला तर यावर्षी गणपती बाप्पांना प्रेमाने आणि आदराने आणि योग्य पद्धतीने घरी आणूयात. सगळ्यांनी मिळून आनंद साजरा करूयात. आणि हो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या भक्तांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला असं छान छान आध्यात्मिक, प्रेरणादायी आणि पारंपरिक माहितीचं मार्गदर्शन मिळत राहील. त्यामुळे अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला पुन्हा भेटूया एका नव्या गोष्टींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.